मी तात्याराम रणू खांदवे, मुक्काम पोस्ट सांडवे, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी फुले संगमचा वाण पेरलेला आहे. ते 18 जून ते 20 जूनच्या दरम्यान हा वाण पेरलेला आहे. मी याला शेणखत टाकलेलं आहे व ते टायकोरामा बी च बी हे प्रयोग केलेला आहे. 3 फवारण्या केल्या. माझे सोयाबीन एकदम व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे आणि त्याचे सोयाबीनचे दाणे हे एकदम टपकळ आणि मोठाले आहेत. सोयाबीनचे दाणे हे टपकळ आणि मोठाले आहेत. आणि मी ही पेरणी 16 इंचवर केली. गेल्या वर्षी 18 इंचवर केली होती. मला उत्पन्न चांगलं मिळालं होतं. उत्पन्न चांगलं मिळालेलं होतं. आता यंदा मला अशी अपेक्षा आहे की हे पीक म्हणजे हे सोयाबीनला मला एकरी 18 ते 20 क्विंटल व्हावा अशी माझी.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.